नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला करायची वालपापडी. वालपापडी आहे गावरान. गावरान म्हणजे हिरवी आणि जांभळी. यापासून आपल्याला रेसिपी बनवायची आहे. छान पाण्यात घातलेली आहे, स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि निसून घ्यायची आहे. निसून घ्यायच्यामध्ये आपल्याला मध्ये खोलून घ्यायची आहे शेंग, म्हणजे किडी वगैरे काही असले तर ती आपल्याला दिसण्यात येते आणि छान आपल्याला बारीक तोडून घ्यायची आहे. अगदी झटपट होते ही रेसिपी, टिफिनसाठी अगदी उत्तम पर्याय आणि चवीला एवढी का भन्नाट रेसिपी. तुम्ही भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा, तोंडी लावायला खा, कशाही बरोबर ही भाजी अप्रतिमच लागते. आता मध्ये खोलून घ्यायचं आहे आणि बघायचं आहे कीड वगैरे आहे का, आणि वरची रेषाही काढून घ्यायची आहे, म्हणजे आपल्या तोंडात येत नाही. भाजी शिजली तरी पण वरची अशा रेषा असतात त्या आपल्या तोंडात येतात, त्यामुळे खोलून बघायचं आहे कीड वगैरे आहे का नाही. आणि आपल्याला छान शेंगा ह्या वालपापडीच्या बारीक तोडून घ्यायच्या आहेत. हे पहा, शिरा अशा निघतात त्याच्या आणि ह्या काढूनच घ्यायच्या, नाहीतर आपल्या तोंडामध्ये भाजी शिजली तरीसुद्धा येतात. आता सगळ्या मी करून घेणार आहे आणि बारीक कापून घेणार आहे. ह्या शेंगा जास्त किडीच्या नसतात, पण अशा खोलून पाहिल्या तर छान निसून टिपून आपण घेतो आणि आपल्या मनाची शंकासुद्धा जाते. आता एक कुकर ठेवून घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये तेल घालून गरम करायचं आहे आणि जिरी मोहरीची फोडणी द्यायची आहे. कुकरमध्ये करायचे आहे कारण एक शिट्टीमध्ये ही भाजी तयार होते आणि सकाळच्या घाईमध्ये झटपट तयार होणारी वालपापडीची भाजी एका शिट्टीमध्ये. त्यात घातलेलं आहे शेंगदाणे, लसूण, हिरवी मिरची, हळद, ह्याचा ठेचा करून घेतलेला आहे हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाण्याचा. हळद घातलेली आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आणि थोडंसं आपण वाटलेलं मिक्सरच्या भांड्यात ते सुद्धा धुवून पाणी घालायचं आहे. म्हणजे आपली ही वालपापडी एक शिट्टीमध्ये तयार होते. तुम्ही कधी केले का 5 मिनिटात होणारी रेसिपी? 5 मिनिटाच्या आत नक्की करून पहा. आणि आता आपल्याला ह्या वालपापडीच्या शेंगा तोडून घेतलेल्या घालून घ्यायचं आहे आणि सगळी करून एकजीव होस तोपर्यंत मसाला लावून घ्यायचा आहे, म्हणजे हलवून घ्यायचा आहे. नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा.
इतकी छान होते का तुम्ही ही भाजी झटकापट रात्री शेंगा निवडून ठेवल्या तर सकाळी एक शिट्टीमध्ये होणारी भाजी टिफिनसाठी अगदी उत्तम आणि कधीही करून खाऊ शकता झटपट. आता एक शिट्टी करून घ्यायची आहे आणि आपली भाजी तयार होणार आहे. परत एकदा सांगते, तुम्हाला आवडली तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल बटन दाबलं नसेल तर नक्की दाबा. तुम्ही व्हिडिओ कुठून पाहता, तुम्हाला माझ्या रेसिपी आवडतात का झटपट होणाऱ्या आणि कमी साहित्यात? बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत आपली आता भाजी झालेली आहे, एक शिट्टी होऊन आणि वाढूनही घेतलेली आहे. पहा किती सुंदर कलरसुद्धा आलेला आहे. ही भाजी अशी भाकरीबरोबर चपातीबरोबर अप्रतिम लागतेच, ती तोंडी लावायला सुद्धा छान लागते. गावरान शेंगा असल्यामुळे चव अप्रतिमच आहे. बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवनवीन रेसिपी.